एक दुःखद बातमी महाराष्ट्रातील चिखलदऱ्यातून येत आहे, जिथे एका भीषण रस्ते अपघाताने सर्वांनाच धक्का बसला आहे. रविवारी संध्याकाळी एक रेडिओ कार चारशे फूट खोल दरीत कोसळली, ज्यात एकाच कुटुंबातील सहा जण प्रवास करीत होते. अमरावतीहून चिखलदऱ्याला फिरायला आलेले हे कुटुंब संध्याकाळी सुमारे साडेसहा वाजता चिखलदरा घाटांग मार्गावर होते. दाट धुक्यामुळे चालकाचा ताबा सुटला आणि गाडी दरीत कोसळली असे सांगितले जात आहे. या हृदयद्रावक अपघातात दोन मुलांसह चार जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात आपल्या डोळ्यांनी पाहणाऱ्या दोन दुचाकीस्वारांनी तात्काळ चिखलदरा पोलिसांना माहिती दिली. पी आय प्रशांत मसराम यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथक, ज्यात A P I Pravin Patil, P S I Suresh Rathod, P S I Shubhangi Thakare, वाहतूक प्रभारी अमोल शेंडे आणि शहापूरचे स्थानिक तरुण संतोष मारुती हेडके, कृष्णा उमराव शनवारे, विश्वनाथ रघुजी येवले, किसना सुखदेराव काळे यांचा समावेश होता. तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि बचाव कार्य सुरू केले. सुरुवातीला पोलीस कर्मचाऱ्यांनीच दोन मुलांना एकशे बारा गाडीने चिखलदरा ग्रामीण रुग्णालयात पोहोचविले. याच दरम्यान amravati ग्रामीणची D D R F team देखील घटनास्थळी पोहोचली. देवानंद भुजाडे, विशाल निमकर, अर्जुन सुंदरडे, भूषण वैद, सुरेश पालवे, महेश मांडडे आणि अजय आसोले यांसारख्या टीम सदस्यांनी दोरीच्या साहाय्याने दरीत उतरून रात्री साडेआठ वाजेपर्यंत सर्व जखमींना सुरक्षित बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच चिखलदराचे तहसीलदार जीवन मोराणकर, गुगामल वन्यजीव विभागाचे आर एफ ओ राहुल दहित आणि अचलपूरचे S D P O Shubham Kumar हे देखील घटनास्थळी पोहोचलेत आणि जखमींची विचारपूस केली. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या टीममध्ये चालक शेख नासिर आणि डॉक्टर इम्रान यांचा समावेश होता. त्यांनीही मदत कार्यात महत्त्वाचे योगदान दिले. जखमींना प्राथमिक उपचारानंतर amravati जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले आहेत. जखमींमध्ये बत्तीस वर्षीय अब्दुल नईम अब्दुल सलाम, पस्तीस वर्षीय सलमान खान लियाकत खान हे दोघेही अमरावतीचे रहिवासी आहेत. तर इतर दोन मुलांची माहिती रुग्णालयात उपलब्ध करून देण्यात आली आहे. S D P O Shubham Kumar यांनी चिखलदरा ग्रामीण रुग्णालयात जखमींची भेट घेतली आणि त्यांना शक्य ती सर्व मदत करण्याचे आश्वासन दिलेत. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की या घटनास्थळाजवळ अनेकदा धुकं आणि तीव्र वळणे असल्यामुळे असे अपघात वारंवार घडतात. त्यांनी वन विभाग आणि प्रशासनाकडे तातडीने इशारा फलक, माहिती फलक आणि सुरक्षा कठडे लावण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात असे अपघात टाळता येईल. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि सुट्ट्यांमुळे पर्यटकांची संख्या वाढली आहे. त्यामुळे रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. या हृदयद्रावक अपघाताने पुन्हा एकदा चिखलदरा घाटांग मार्गाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. पर्यटकांची सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता संबंधित विभागांनी वेळेत आवश्यक पावले उचलणे गरजेचे आहे.